नमस्कार, Kitchen Storyमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने खूप पटकन होणारी अशी शेवभाजी बघणार आहोत. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अतिशय झणझणीत अशी आणि सोप्या पद्धतीने शेवभाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी लोखंडी तवा ठेवला आहे. तव्यावर आपण एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतला होता, तो व्यवस्थित भाजून घेऊया. कांदा व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लगेचच तेल घालायचं नाही आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे, फक्त मसाला आपल्याला व्यवस्थित जमायला हवा. तर यावर एक चमचा तेल घालून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित आता भाजून घेते. ऑलमोस्ट आता हा कांदा आपला भाजलेला आहे, मी काढून घेते. आता यावर खोबरं जे आहे ते व्यवस्थित मी भाजून घेते. तर खोबरं भाजताना यामध्ये तेल घालायची काही आवश्यकता नाही आहे, त्यामुळे मी तेल घालणार नाही आहे. व्यवस्थित हे दोन्ही साईडने भाजून घ्यायचे. तर आता इथे खोबरं जे आहे ते व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. यावर अजिबात तेल घातलेलं नाही, कारण खोबऱ्याला मुळातच तेल सुटतं भाजताना, त्यामुळे इथे खोबरंही आपलं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला होता, तो टोमॅटोही मी यावर व्यवस्थित भाजून घेते. टोमॅटो भाजतानाही आपल्याला तेल घालायचं नाही आहे. टोमॅटो भाजून घेतला की भाजीला छान असा लालसर रंग येतो आणि भाजीची चवही अतिशय छान लागते, म्हणून आपण टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर आता टोमॅटोही व्यवस्थित परतून झालेला आहे. गॅस मी बंद करते आणि टोमॅटो काढून घेते. तर हे सगळं भाजलेलं जे आहे ते व्यवस्थित आपण थंड करून घेऊया. आता आपण मसाला जो आहे तो मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेऊया. त्यासाठी इथे भाजलेला कांदा, खोबरं आणि टोमॅटो घालून घेते. त्याचप्रकारे एक छोटासा आल्याचा तुकडा त्याचे काप करून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर. तर इथे मसाल्याचं वाटण जे होतं ते व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे आणि इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले. तेल आता इथे व्यवस्थित तापलेलं आहे. यामध्ये 2 तेजपान मी घालून घेते. तेजपान घालून घेतल्यानंतर जो वाटलेला आपला मसाला होता ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर एक 3 ते 4 मिनिट आपल्याला मसाला जो आहे तो व्यवस्थित परतायला वेळ लागेल. जोपर्यंत मसाल्याला छान तेल सुटत नाही तोवर आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हा मसाला भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तेच जर आपण कच्चं घातलं तर भाजीलाही चव लागत नाही आणि मसालाही आपल्याला परतायला बराच वेळ लागतो.
आणि इथे बघा 3 ते 4 मिनिट झालेत, मसाला आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे, छान त्याला तेलही सुटलंय. यामध्ये आपल्याला आता मसाले ॲड करून घ्यायचे. तर यामध्ये आपण आता सर्वात पहिल्यांदा 1 चमचा धने पावडर, लाल तिखट तुम्हाला ज्या प्रमाणात कमी जास्त तिखट हवं आहे त्या प्रमाणात घालायचं. इथे मी अर्धा चमचा घालून घेतला आहे. अगदी थोडीशी हळद, घरगुती काळा मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर इथे 2 चमचे मी काळा मसाला ॲड केला आहे. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिर्च जी आहे ती कलरसाठी फक्त 1 चमचा घालून घेते आणि सर्व मसाले आता व्यवस्थित मी फ्राय करून घेते. तर मसाले घातल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालते फक्त आणि हे व्यवस्थित आता परतून घेते पुन्हा एकदा. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी मी व्यवस्थित अशी चोळून यामध्ये घालून घेतली आहे आणि हे पुन्हा एकदा परतून घेते. तर आता मसाले जे आहे ते व्यवस्थित परतले गेलेत. यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊया. तर इथे मी 3 व्यक्तींसाठी ही भाजी बनवते, त्यासाठी 1.5 ग्लास मी पाणी गरम करून जे आहे ते यामध्ये घालून घेते. तर शेवभाजीचा रस्सा जो आहे म्हणजे तो पातळच असतो, त्यानंतर शेव घातल्यानंतर भाजी जी आहे ती छान दाटसर होते, म्हणून इथे मी 1.5 ग्लास पाणी ॲड केलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त इथे करू शकता. तर भाजीला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यापूर्वी मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेते. तर इथे 1 चमचा मी मीठ ॲड केले. तर इथे भाजीला बघा तुम्ही इथे मस्त अशी उकळी आलेली आहे. तर अजून एक 5 मिनिटांसाठी भाजी आपण छान अशी उकळवून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये शेव ॲड करू. तुम्हाला जर लगेच जेवायचं असेल तर तुम्ही लगेच शेव ॲड केली तरी देखील चालेल, पण जेवायला वेळ असेल तर शेव जेवण्यापूर्वीच टाका, नाहीतर ती शेव जी आहे ती लगेचच घट्ट होऊन जाईल आणि भाजीही खूप घट्ट होईल आणि शेवही खूप जास्त मऊ होईल. त्यामुळे जेवणापूर्वी अगदी 5 मिनिट फक्त आपल्याला भाजीमध्ये शेव घालून घ्यायची आहे. तर भाजी छान उकळलेली आहे. आता यामध्ये आपण शेव ॲड करूया. शेवभाजीसाठी जी लाल शेव असते ती सगळीकडेच अवेलेबल असते आणि सांगतानाच आपण तसं सांगायचं की शेवभाजीसाठीची आपल्याला लाल शेव हवी आहे तर नक्कीच ती देतात. तर अशा प्रकारे आपण जेवणापूर्वी शेव घालून घ्यायची आणि आता मी गॅस बंद करते. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि आपली शेवभाजी जी आहे झणझणीत अशी शेवभाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.